फोटो काल आले, हे आधी सरकारकडे आले होते की नव्हते हा एक महत्वाचा प्रश्न आहे. त्यानिमित्ताने सुद्धा बरेचशा बरीचशी चर्चा आपल्या माध्यमातून झालेली आहे. मी आता हा आजचा पहिला दिवस झालेला आहे या राजीनाम्याचा आणि एकूणच चर्चेचा. हळूहळू आणखीन विषय पुढे पुढे येत जातील. रोजच तसं पाहिलं तर काही ना काहीतरी भानगडी बाहेर येत आहेत. मला असं वाटतं की मुख्यमंत्री जर पारदर्शी कारभार करत असतील तर त्यांचं स्वागत आहे, पण पारदर्शीपणाने कारभार करताना त्यांचे हात कोणी बांधतायत का हा सुद्धा एक प्रश्न आहे. महाराष्ट्राची महाराष्ट्राच्या जनतेला आता या सगळ्याचा वीट आलेला आहे, कंटाळा आलेला आहे. त्यांना त्यांच्या व्यथा सोडवणारं सरकार पाहिजे. एकमेकाच्या व्यथांना पांघरून घालणारं सरकार हे महाराष्ट्राच्या जनतेला नको आहे. आणि आमची सुद्धा हीच अपेक्षा आहे की विरोधी पक्ष म्हणून आम्ही नेमके कोणाचे विरोधी आहोत, तर या समस्येच्या विरोधी आहोत. तर चांगलं राज्य घडवण्यासाठी सगळ्यांनी आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजे.
मुंडेंच्या राजीनाम्याची घोषणा झाली नाही आतमध्ये.
उद्धव साहेब, तुम्ही स्वतः तुम्ही स्वतःही तुम्ही स्वतःही मुख्यमंत्री होतात, मुख्यमंत्र्यांकडे हे फोटो.
आता या प्रश्नाचं उत्तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजे, कारण ते स्वतः गृहमंत्री पण आहेत. आपला प्रश्न जो आहे तो अतिशय योग्य आहे की दोन तीन म्हणजे डिसेंबर पासून हे ही घटना गाजते, राजीनाम्याची मागणी. बरं, आज धनंजय मुंडे यांनी जो राजीनामा दिलेला आहे त्यांनी स्वतः कारण दिले त्यांच्या तब्येतीचं. मी त्यांच्या तब्येतीबद्दल कोणती भाष्य करू इच्छित नाही, कारण कोणीही कोणाच्या तब्येतीबद्दल आणि प्रकृती अस्वास्थ्याबद्दल चेष्टा टवाळी करू नये. जशी त्यांनी म्हणजे आमच्यातले जे कोणी गेले त्यांनी माझ्या प्रकृतीबद्दल केली होती, पण मी एक संस्कार पाळणार आहे म्हणून मी कोणाच्याही तब्येतीबद्दल किंवा प्रकृती अस्वस्थ अस्वास्थ्याबद्दल अजिबात चेष्टा करणार नाही. मात्र नेमकं खरं कारण काय, कारण धनंजय मुंडे यांनी सांगितलं की त्यांना त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी राजीनामा दिलाय. त्याच वेळेला अजित दादा असं म्हणाले की त्यांनी नैतिकतेच्या नैतिकतेच्या आधारावरती दिलेला आहे. तर नेमकं कारण काय, आणि जर का त्यांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे दिला असेल तर एवढे फोटो आणि व्हिडिओ बाहेर आल्यानंतर सुद्धा त्यांचा राजीनामा मग घेतला का गेला नाही, याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे.
आता माणिकराव कोकाटे माणिकराव
नेमका काय कारणाने दिला गेलेला आहे ह्याचंही उत्तर आलं पाहिजे. आणि आता तुम्ही जो प्रश्न विचारला की ह्या सगळ्या गोष्टी नेमक्या अधिवेशन काळामध्येच बाहेर कशा आल्या आणि दोन एक महिने जर त्या होत्या तर बाहेर का आल्या नव्हत्या, आणि जर बाहेर आलेल्या होत्या किंवा यांच्यापर्यंत पोहोचल्या असतील तर त्याच वेळेला त्यांचा राजीनामा का घेतला गेला नाही, हे या अनुषंगाने निर्माण झालेले प्रश्न आहे.
मुंडे यांच्या राजीनाम्याची
मी काय म्हटलं की दोन एक महिने या सरकारने तशी कोणती हालचाल केलेली नव्हती, हे आश्चर्यकारक आहे. आणि आता जी काय मागणी होते मग ती जनता आज तिकडे मराठवाड्यामध्ये उत्स्फूर्तपणाने काही ठिकाणी बंद होत आहेत, तर जनतेची जी जनप्रक्षोभ आहे तो होऊ द्यायचा नसेल तर जनतेच्या भावनेचा आदर केला गेला पाहिजे आणि नुसता राजीनामा नाही आणि केवळ एकाचाच नाही तर बाकी सुद्धा ज्या ज्या काही गोष्टी आता कानावर येत आहेत आणि घडतात आणि तुमच्याच माध्यमातून जनतेसमोर येत आहेत, सरकारने त्याही बाबतीमध्ये हालचाल केली पाहिजे. कारण आता हे सरकार खूप मजबूत आहे. आताच वेळ आहे की महाराष्ट्रातनं ही गुंडागर्दी आणि भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर हीच वेळ आहे. नाहीतर नाहीतर मग आता लाडक्या बहिणीसारखी लाडका गुंडाची योजना सरकारने आणली.
पण या या- नाही, पण हे सरकार बदनाम झालं असं.
उद्धवजी
बरं, सरकारची होते पण त्याचबरोबरीने महाराष्ट्राची बदनामी होते आहे आणि महाराष्ट्राची बदनामी कोणत्या परिस्थितीत होता कामा नये हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचं मत आहे.
माणिकराव कोकाटे.
काय मला बोलूच देत नव्हतं. जो आता आलेलो आहे ते हेच सांगायला आलेलं आहे की गेले काही दिवस सातत्याने एक प्रश्न विचारला जात होता की विरोधी पक्षनेते पदावरती दावा तुम्ही सांगणार आहात की नाही. आज शिवसेनेने विरोधी पक्षनेते पदावरती दावा केलेला आहे आणि साहजिकच आहे, काँग्रेस असो राष्ट्रवादी असो, महाविकास आघाडी म्हणून या पुढची वाटचाल जी आहे ती आम्ही एकत्र करणार आहोत. इतर सुद्धा ज्या काही गोष्टी आहेत त्याहीबद्दल आमची चर्चा सुरू देखील आहे आणि यापुढे सुद्धा चर्चा करून आम्ही एकत्रित निर्णय यापुढे घेत राहू. पण आज मात्र आम्ही विधानसभा अध्यक्षांकडे विधानसभेतल्या विरोधी पक्षनेते पदासाठी माननीय भास्करराव जाधव यांच्या नावाची मागणी केलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की लोकशाही मूल्यांचं पालन करून लवकरात लवकर या निर्णय या याचा निर्णय होईल आणि येत्या बजेटपूर्वी, कारण बजेटमध्ये विरोधी पक्षनेते पद किंवा विरोधी पक्षनेता असायला पाहिजे जो जनतेच्या वतीने काही बोलू शकेल. तर आम्ही अपेक्षा अशी करतोय की मुख्यमंत्री ज्याप्रमाणे स्वच्छ कारभार करतायत, भ्रष्टाचार एक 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 असेल, आता त्यांनी काल परवा सांगितलेलं आहे की कोणी जरी गुंड असला, आता केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची छेडछाड काढली गेली तर स्वतः मुख्यमंत्री बोलले की कोणत्याही पक्षाचा असला तरी त्याला दया माया क्षमा दाखवली जाणार नाही. तर त्याच पद्धतीने त्याच रीतीला जागून याही बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय होईल अशी आम्हाला
उद्धवजी पक्षामधून उद्धवजी
जातो आहोत. बऱ्याच गोष्टी आहेत, जसं काही निवडणुका असतील काही असतील तर पुढे बघू ना.
पण विधान परिषदेमध्ये.
उद्धवजी पक्षामधून.
तर आधी मला कळलं तर बरं झालं असतं.
का अपमान सोलापुरकर ने किया है, कोरटकर ने किया है और ये दो कैरेक्टर्स पे कार्रवाई हो, इसलिए हमने जो मांग की थी, आज स्थगन प्रस्ताव भी था, तो उस पर कहीं नजरअंदाज हो जाए, कहीं हमारा लक्ष्य विचलित हो जाए, इसलिए अबू आजमी जी को कल फोन आया होगा देवेंद्र जी का और अबू आजमी को कहा होगा कि चलो आप औरंगजेब की प्रशंसा कीजिए। वो तो उनकी कठपुतली है, बी टीम है, लेकिन आज भी हमारी मांग यही है कि सरकार भी भाजपा की यह भी है, केंद्र में भी भाजपा की सरकार है, प्रशासन सब उन्हीं का है, तो फिर क्यों नहीं कार्रवाई हो रही है? स्पीकर भी उन्हीं के पार्टी के हैं, अभी कहा, कहा जाता है कि स्पीकर निष्पक्ष होते हैं, लेकिन जो भी हो, जो प्रशंसा हुई है वो बिल्कुल गलत है, खराब है, उसकी तो हम सभी लोग निंदा करते ही है, लेकिन निंदा से चलेगा नहीं, कार्रवाई भी होनी चाहिए, निलंबित तो उनको भी कीजिए, लेकिन ये बुरी प्रथा हमारे महापुरुषों के अपमान की, अगर आप देखिए तो तब के राज्यपाल महोदय कोश्यारी साहब, उन्होंने शुरुआत की थी. उन्होंने क्या क्या बयान दिए हैं, फिर वो महात्मा ज्योतिबा फुले के बारे में हो, सावित्रीबाई फुले के बारे में हो, छत्रपति शिवाजी महाराज के बारे में हो, अन्य सारी बातें तो पता ही है आपको. तो उन पे भी कार्रवाई हो, कोश्यारी जी पे भी कार्रवाई हो, हमारी तो मांग रही है. वैसे ही जैसे अबू आजमी पे कार्रवाई होनी ही चाहिए और भाजपा ने हिम्मत दिखानी चाहिए, स्पीकर महोदय ने ये कार्रवाई करनी ही चाहिए, वैसे ही जो सोलापुरकर है उन पे भी और कोरटकर पे भी कार्रवाई होनी जरूरी है. क्योंकि इस महाराष्ट्र में या हमारे देश में, हमारे भारत में, हमारे हिंदुस्तान में अगर कोई भी औरंगजेब की ऐसी प्रशंसा करता है और दूसरी बात छत्रपति शिवाजी महाराज की कोई अपमान करता है तो उन पे कार्रवाई होनी जरूरी है. और इसी को आगे लेके भी इसी को आगे लेके भी जैसे तब की एक शासन थी औरंगजेब की, कि क्रूर थी, अत्याचार वाली थी, वैसे ही शासन हमें आज के महाराष्ट्र में दिख रहा है. क्योंकि आज अगर आप देखें जो फोटोज बाहर आए हैं, जिस मर्डर के फोटोज बाहर आए, संतोष देशमुख के फोटोज के बारे में मैं कह रहा हूं, बहुत ही भयानक एक घटना घटी है और ये सारे फोटोज होम मिनिस्ट्री के पास पहले से होते हैं. सीएम साहब खुद गृह मंत्री है, पिछले दस सालों में बहुत साल उनके पास ही, लगभग आठ साल ये पद उनके पास रहा है. और जितना फेलियर ऑफ इंटेलिजेंस, जितना फेलियर ऑफ गवर्नेंस, जितना failure of law and order हमारे राज्य में पिछले दस सालों में रहा है, मुझे नहीं लगता कि किसी दूसरे राज्य की हमारे राज्य के इनके गवर्नेंस के साथ तुलना की जा सकती है. बहुत ही खराब ऐसी परिस्थिति हमारे राज्य में रही है.